भावांनो बहिणींनो, आजचा दिवस उद्या नाही हे काही काही जणांना कळत नाही, म्हणून ते काय करते माहितीये का, घर सोडून बोंबलत हिंडते. ती पूजा, ती पूनम हे घर सोडून हिंडत आहेत. पण आता याच्या मागे चुका कोणाच्या आहे काय आहे त्याच्यात आपल्याला लफड्यात जायचंच नाही, आपण तो विषय बोलत बी नाही.
आपल्याला
पण आता एक मार्गाला लागलं म्हणून तुम्हाला सांगतो का, पूनम घरी आली आणि पूजाचं माझं म्हणजे समजा मी फोन करतोय तिला, पण ती काय माझा फोन उचलीत नाही. आता तिला नसन उचलायचं माझा फोन, पण माझं तिला एक सांगणं आहे का बा तू इकडे तिकडे हिंडण्यापेक्षा तू तुझ्या आईबापाच्या घरी जा मस्तपैकी. राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, आज गुरुवार आणि गुरुवार म्हणलं की तुमच्या ध्यानात येतं लगेच का नाना चहा घेत नाही. तर आज मला उपवास आहे, चहा तर घेतलाच नाही. आता भूक लागली, लई भूक लागली म्हणून आलोय. आता दिवसभर मी तुम्हाला सांगतो, सकाळी साडेपाच वाजता एक लाईट आली, तिचं साडेबारा वाजेपर्यंत पाणी चाललं. साडेबाराला एक लाईट आली, तिचं आता साडेसात वाजेपर्यंत लाईट चाललं. आता पाणी लावून दिलंय आणि घरी आलोय. आता तुम्हाला सांगतो इतकी भूक लागली, उपासाना पार असा गळून गेलो, मा तोंड दिसत असेल तुम्हाला, पण माणसाने का हसून खेळून राहावा म्हणून आपलं एकदम असं फ्रेश फ्रेश चालू आहे. एखाद्या टीव्हीचा आवाज कमी करे, मस्त असं फ्रेश राहायचं का आपण रडून रडून असं गळून काही फरक आहे का, त्याच्याकरता आपलं असं मस्तपैकी चालू आहे. तर आमचा हा देव, ए देव बाय बाय कर, बाय बाय कर, हा राम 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 कर, राम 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 म्हण. हा हे आमचा देव आहे. मा पप्पा घे, एक पप्पा घे, एक एक हा. तर असं आमचं हसून खेळून चालू आहे. आणि आई आली, गावावरून आली. तुम्ही म्हणत होते ना आई अक्का कुठे आहे, अक्का कुठे आहे, तर ह्या बा अक्का गावावरून आली. हम्म तर अक्का किती दिवस राहिली बरं गावाला?
पंधरा दिवस.
पंधरा. पाहिलं का तुम्ही, पंधरा दिवस अक्का माहेराला राहून आली. राहत्या का तुम्ही बाया माहेराला, आपल्या बहिणी राहत्या का माहेराला एवढ्या दिवस? हा, तू कस काय राहिली मग?
हा. राहिले मग काय आता.
हम्म दादा काही म्हणले नाही तुला मग?
नाही नाही.
नाही ना, माहेराला एकदम ओके मध्ये.
हा हा.
हा <laughs> जुने माणसं राहते माहेराला, त्यांना करमत. अक्काचा भाऊ आहे अजून, त्याच्यामुळे अक्काला माहेराला करमत ओके मध्ये आहे की नाही. तर नानीचं काय चाललंय काय
अहो देवला आहे का कुत्र्याला भाकर टाकायची, तेव्हा त्याच्या हातात घेऊन पळू राहिला. हे बघा.
दादा, कोणाला टाकायची भाकर? आऊ म्हणजे कुत्र आणि कन्ना म्हणजे केळ, नन्नी म्हणजे शेंगदाणे, अशी आमची भाषा आहे.
चला आपण
एकदा बाई असं कर <laughs> मामा
म्हण.
मामा.
हा आणि तो पप्पा कुठे?
आयु
पप्पा कुठे कुठे पप्पा? बुम खाली नको पाडू दादा, अन्न पायाखाली टाकायचं नसतं.
खाली पड नको.
तर या कुत्र्याला टाकून या तुम्ही तो. जाय दादा, ही टाकून जाय, अक्कान तू जाय, अक्कान तू जाय.
चला चल जा.
तर नानी साहेब काय बनवलाय स्वयंपाक जेवायला?
आज तुम्हाला उपवास आहे
अरे जेवायला काय मग उपास सोडायचं नाही का?
म्हणून तो वेगळा काहीतरी बनवलंय. आता सगळ्यापेक्षा वेगळं काहीतरी.
सगळ्यांपेक्षा वेगळं आहे.
हा
आता तुम्हाला मी ते दाखवणार आहे, पण ते तुम्ही ओळखायचंय.
हम्म नेमकं
आणि सगळ्यात महत्वाचं, त्याला आमच्याकडं वेगळा शब्द म्हणते. मी आता व्हिडिओमध्ये त्याला वेगळं म्हणणार आहे, पण जे गावाकडचे आपले भाऊ बहिणी आहेत का ते त्याचं शंभर टक्के नाव सांगणार म्हणजे सांगणार. त्याला सुशिक्षित भाषेत वेगळं म्हणते आणि ग्रामीण भागात त्याला वेगळं म्हणते. हा, ध्यानात राहून द्या. आणि जर तुम्ही ओळखलं ना, आईला पुढच्या व्हिडिओ तुमचं नावच घेतलं म्हणून समजायचं मी.
हा
एक नंबर. तर असं आम्ही आज बनवलेलं आहे, तुम्हाला दाखवतो बरं का मी. हा बाई, इथं चालू आहे कार्यक्रम. तर ह्या बा, आणि हे विशेष आहे. काय आहे आता हे काय आहे सांगतो बरं का तुम्हाला मी. याला वेगळा शब्द आहे, पण याला लोक सुशिक्षित लोक म्हणतात. थोडं जवळ ये ना, तू कॅमेऱ्यात येत नाही. तर याला काय म्हणतात? जिलबी, कुळदाची जिलबी म्हणतात बरं का. पण ग्रामीण भागात याला आहे का वेगळा शब्द आहे, तो मला ऐकायची लई इच्छा आहे आणि तो शब्द तुम्ही म्हणावा, व्हिडिओला कमेंट करून सांगा तो शब्द.
हा
हा, तर काय कसं कसं बनवलं रे?
हा ते का कुळीद आणले, ते त्याच्यात थोडे गहू टाकून दळून घेतलं पीठ, आणि मग लसूण सोलला किती मोठा, वाळेल मिरच्या आणि मीठ, त्याचा मसाला काढून बारीक केला मिक्सरमधून.
हा हा हम्म हम्म हा
मग त्याचं पीठ टाकलं, ते पीठ मळलं आपल्या गव्हाच्या पिठावर निब्बर मळायचं एकदम पीठ.
हा हा
मग ते पीठ मळलं, मीठ जास्त वापरायचं, पण आपण कसं गव्हाच्या पिठाला कमी वापरतो ते चालतं, पण याला जास्त वापरायचं म्हणजे चवीला आणि नाही झालं पाहिजे म्हणून.
हा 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 हा
आणि मग ते पीठ मळू मळू घेतलं चांगलं, आणि मग ते वळलं पोळपाटावर असं वळलं, बारीक बारीक जिलेबी केली तिची.
हा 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 जाऊन दे जाऊन दे.
आणि मग पाणी ठेवलं कढईत, तेल टाकलं, जिरे टाकले, परत लसणाची फोडणी दिली.
हा हम्म
तुमच्याकडं तुम्हाला जर कोथिंबीर आवडत असले तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता, पण आम्हाला नाही आवडत कोथिंबीर त्याच्यात.
हम्म हम्म
काही काहींना आवडत, काही काहींना नाही आवडत.
बर.
मग तशी केली, मग ती वळली, त्या पाण्याला उकळी आली, त्या पाण्यात पण मीठ टाकायचं थोडंसं, म्हणजे चव येते त्या रशाला. हे बघा असा रसा झालेला आहे.
हा
हे बघा असा घट्ट रसा झालाय असं एकदम मस्त. मग त्या रशाला पण चव येते असा बा.
आणि मग ती वळली, त्या पाण्याला उकळी आली, ती उकळी त्या याच्यात टाकलं, त्या वळलेली जिलेबी त्याच्यात टाकली.
हं.
मग तिला वेळ शिजून द्यावं लागत. आता पाच वाजल्यापासून करू राहिले तरी अजून शिजू राहिली ती जिलेबी.
तरी कुठे आहे त्याला?
तरी नाही हो, म्हणजे शिजू राहिली बा पाच वाजल्यापासून चालू.
मग तू तरी कस काय म्हणली? हा हा, मला वाटलं तरी शिजू राहिली, तरी मी म्हणलं, याला तरीच नाही दिसत, याला कुठं तरी?
त्याला तरी राहतच नाही, त्याला मसाले भात.
मग तू तरी कस काय म्हणली?
अहो जाय बाई, तुम्ही असंच करताय बाई माणसाला. म्हणजे मला म्हणायचं किती वेळाची करीत आहे तरी बी
<laughs> तरी
तरी शिजाना
तरी नाही ना ती त्याच्यात तरी कुठे?
तरी नाही आहे, पण मग तरी शिजाना मग काय करायचं? या अशी मावर शब्द तरी त्या म्हणत्या काय ना तू इडीचे येडी हळद आहे.
अरे तसं नाही म्हणायचं, काय म्हणायचं, किती वेळची शिजायला टाकलं अजून बी शिजा,
असं का?
अजून बी म्हणायचं ना, अजून पण सुशिक्षित बोलायचं, एव्हा केव्हा आणि तेव्हा.
अजून जाऊ द्या बाई, मी गावठीचे तर गावठीचे, काय आपण शेतकरी आहे.
हा ते ते तर आहेच म्हणा.
मग ही गच कढाई बरोबर केली मस्त पैकी.
आणि सगळ्यात महत्वाचं भावांनो बहिणींनो, तर हे जी उळदाची जिलेबी आहे का, ही खायला कधी भारी लागायची माहिती आहे का तुम्हाला? कधी लागायची रे?
दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त तव्यावर तेल टाकायचं, मग ती परतू परतू घ्यायची आणि मग खायची.
एक नंबर.
एकच नंबर लागत.
आता लोक शिळं खात नाही, लोकांना ताजं लागत, ताजं. पण तुम्हाला सांगतो, ही जी कुळदाची जिलेबी आहे ही तुम्ही शिळी खाऊन पहा, याला नादच करायचं नाही.
लय भारी
आता हा बा, हिला जमती म्हणा तरी एवढी खास नाही जमत, पण अक्काच्या हाताने जर की अक्काने केली तो केली
नाथखुळा. हा मीच केली की.
मग चव नाही येणार,
हम्म. नाही नाही जाऊ नाही.
मग चव नाही, हिच्या हाताला चव नाही, हिच्या हाताला आहे ना चवच नाही.
मग तुम्ही अक्काला सांगायचं ना. हा हा
अक्काला स्वयंपाक करायचा.
हा
अरे हिचे दोन कामं होते ना तो एक हिला काय हिला जर म्हणलं ना आपण आज बाजरीच्या भाकरी लय भारी झाल्या रे, मग ती काय म्हणती अक्काने केल्या.
काय? हम्म
म्हणजे काय होतं मग अक्का फुगती, मग अक्का दररोज स्वयंपाक करती आणि ही बॉम्बट्या मारी धिंडती मग निसती.
हम्म. अगो भयो, बोमट मारीत हिंडत ये मी. मग बघा भावा बहिणीनं, खरं सांगा मी हिंडत असन का?
<laughs>
कमेंट मध्ये नक्की सांगा. मी काम करीत असन का हिंडत असन हे नक्की सांगा तुम्ही.
नाही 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 नाही
माझ्या बहिणी सांगतीन, भाऊ सांगतीन.
नाही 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 हिंडतच नाही ती.
हा हा खरं आहे ना.
बर, आज सकाळपासून मी कुठे?
तुम्ही राहणारच आहे.
हा, आणि मग तो काय काय केलं?
मी घरचे काम मी.
जनावरच कोण आवरलं? आणि दाद्या देव आपलं गुरु,
अहो अहो काय झालं, आपल्या दोन गाय आजारलेल्या आहे ना.
आमच्या दोन गाय आजारी, त्यांना लाडी कुरकुर झालेली आहे.
हा
आज ते आता थोडं थोडं खायला लागल्यात, पण अजून बी त्यांना आहे का इतर गायांपासून बाजूला बांधलेले आहे. आणि त्यांना बाजूला बांधल्यानंतर मला आहे का कोरोनाच ध्यान आलं भाऊ.
हा
चायला कोरोनाच्या टायमाला अशीच परिस्थिती होती. आता मला त्या गायांना बाजूला बांधल्यावर असंच झालं.
<coughs> अवघड राहतं भाऊ, कोणतंच दुखणं कोणालाच नको, माणसाला बी नको आणि जनावराला बी नको, बरोबर आहे का नाही?
हम्म. मग त्या दोन गायांचं मी आवरलं आणि त्याच्या बाकीच्या गायांचं दाद्यानं आवरलं.
हम्म असं होय, असं असं
हा, मग आता असं झालं ना, जर या गायांचं आवरून तिकडं जाता येणार, कारण त्यांना होईल मग ते.
जाता येणार, कारण लास लस पांगती ना त्यांचीवाली, लाळ लाळीतून राहतं ते.
हा, मग त्याच्यामुळं मग त्यांना काय टोकरीत खायचं, त्यांना गवनीत खायचं सवय, त्या टोकरीतून सांडून द्या त्या किती तर काय किती तुडवी त्या किती शेणात तर काय कितकं नाच त्याला मस्त, पण त्या खाल्लंय तिने ते महत्वाचं आहे.
खायला लागले हे महत्वाचं आहे.
म्हणजे आता खायला लागलं.
तर आणि सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का, आज आमची तर कुळथाची जिलेबी हे लय सगळ्यात महत्वाचा विषय, महात्माचा महात्माचा विषय हा का आमची तर कुळथाची जिलेबी.
हा, सगळ्यात महत्वाचं. हम्म. आज काय मग?
आणि तुम्हाला आपले जे भाऊ बहिणी आहेत तुम्हाला आवडत असली ना तर शंभर टक्के यायचं.
हा.
आपला पत्ता तर तुम्हाला माहितीच आहे, परत सांगतो, मुक्काम पोस्ट टाकळीभान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा नगर.
हम्म.
मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर नाही सांगणार मी, गावात येतो मी मोबाईल नंबर सांगणार नाही. काय होतं मोबाईल नंबर सांगायला काही नाही भावांनो बहिणीनो, त्रास होतो मोबाईलमुळे लई. म्हणजे आता तुम्ही समजू शकता भाऊ, नंबर जर व्हायरल झाला तर किती त्रास होत असेल हे तुम्ही समजू शकता. मोबाईल नंबर नाही सांगत मी, गाव सांगतो, तुम्ही या इथं भेटायला, इथं आल्यानंतर मी तुम्हाला मोबाईल नंबर देतो, बरोबर आहे की नाही? तर आता हे कुळथाची जिलेबी आता तयार आहे आणि माझ्या पोटात आता आहे का कावळे ओरडू राहिले,
हम्म. किती कावळे आहे तुमच्या पोटात? <laughs> ओरडू राहिले म्हणले किती कावळे आहे तुमच्या पोटात का?
असे ओरडू राहिले, लय कावळे आहेत, लय ओरडू राहिले, असं मा पोटातून तोंड्यावानी होऊ राहिले.
अयो अयो.
अरे भावानो बहिणीनो, सकाळी दूध घालून आलो, आधी पाण्याकडे गेलो, पाणी लावलं, त्याच्यानंतर गायाचं दूध काढलं, गुरुनच काढलं, मी नाही काढलं, मी दूध घालून आलो.
हम्म. हम्म.
आल्यापासून वावरात गेलो, तिथून घरी आलो, खिचडी करेल होती साबुदाण्याची, एवढी एवढी खिचडी खाल्ली. त्याच्यानंतर जेच गेलो परत ही घास कापायला न्यायला आलो हिला, हिनं घास कापला तर मी पाण्याचंच होतो, मग हिला परत आणून घातलं घरी. त्याच्यानंतर परत मी परत गेलो, म्हणजे मला म्हणजे चेहऱ्यावरून तुला वाटत तुम्हाला वाटत असेल ना, पण हसत खेळत राहायचं, रडून नाही जगायचं, रडत नाही.
हा, आयुष्य हे लय आनंद आहे, आयुष्य एकदाच आहे.
हा, आजचा दिवस उद्या आहे का? आहे का आजचा दिवस उद्या? अजिबात नाही. पण एकही काही जणाला कळत नाही असं आहे, आजचा दिवस उद्या नाही.
अहो मग. हम्म. आज
तुम्ही नीट ध्यानात घ्या बरं का भावांनो बहिणींनो, आजचा दिवस उद्या नाही हे काही काही जणांना कळत नाही. म्हणून ते काय करते माहितीये का, घर सोडून बोंबलत हिंडते. ती पूजा, ती पूनम हे घर सोडून हिंडत आहेत. पण आता याच्या मागे चुका कोणाच्या आहे काय आहे त्याच्यात आपल्याला लफड्यात जायचंच नाही, आपण तो विषय बोलत बी नाही.
आपल्याला
पण आता एक मार्गाला लागलं म्हणून तुम्हाला सांगतो का पूनम घरी आली आणि पूजाचं माझं म्हणजे समजा मी फोन करतोय तिला, पण ती काय माझा फोन उचलीत नाही. आता तिला नसन उचलायचं माझा फोन, पण माझं तिला एक सांगणं आहे का बा तू इकडे तिकडे हिंडण्यापेक्षा तू तुझ्या आईबापाच्या घरी जा, मस्तपैकी दोन दिवस सोडून चार दिवस राहा, पण तुला तुझ्या घरी येणं आणि ते तुला यावंच लागणार आहे.
यावंच लागणार.
बरोबर आहे की नाही?
नांदणं मरणं चुकत नाही.
बरोबर आहे.
त्याच्या नाही, मग त्याच्यासाठी आपलं आपलं घर कधी सोडायचं नाही.
नांदणं आणि मरणं चुकत नाही.
जीव जाऊ का जाण जाऊ, पण घर सोडायचं नाही, कधीच घर सोडायचं नाही.
नाही, अजिबात नाही.
मग आता हे म्हणणं राहतं, लय राग आला ना दोन वादाड सोडून चार वादाड घ्यायच्या, झोपून घ्यायचं दोन दिवस, पण घर सोडायचं नाही कोणाच बरं का भावा बहिणीनं.
हा, आणि मी तिला आज तू
तुम्हाला पण सांगते, मी नाही सोडणार घर कधीच.
रुसून येणार नाही तुझं?
आपण कधीच रुसत नाही. लय राग आला तर ते दोन काम जादा होते बायकडून. कोण कोणाचं असं राहतं, राग जर आला तर लगेच झोपून घ्या बाया, पण मला तर दोन काम जादा करायला लागते उलटे. <laughs> दोन काम जादा होते बायाकडून रानात गेलो.
काय नाही होत, काय नाही होत.
हा काय नाही होत.
गप्पा आणि ती गप्पा,
हा
खोटं बोलती खोटं.
हा मग भाऊ बहीण सांगते ना मी खोटं बोलते का खरं बोलते म्हणून.
त्यांना काय माहितीये लेकरांना.
काही काही बहिणीचं माझ्यासारखं असं राग आले दोन काम जादा होत असतील त्यांच्याकडून.
हम्म.
हा माहिती तुम्हाला माणूस रागाच्या भरात का लई काम करतो कसे का पहिल्या बाया नव्हते म्हणत का रागाच्या माया लागली सोंगायाला.
<laughs> भावांनो बहिणीनो, अरे रागाच्या भरात तर महिना लागली सोंग याला.
<laughs> रागा हा येत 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 असं हे काही काही बाया आहे राहतच माणूस रागात चपाट्यात लई काम करतो.
असो का?
मग
बर, पण मग आता आहे का राग धरू नका, कोणीच कोणाचा राग धरू नका.
हा
आजचं जीवन उद्या नाही आहे, हे जीवन चारच दिवसाचं आहे. म्हणजे माणसाचा जन्म होतो खाटावर, हम्म मध्यंतर होतो पाटावर, शेवट होतो घाटावर, तरी पण अख्खं आयुष्यभर लक्ष नोटावर.
नोटावर. <laughs>
असे लोक आहेत. जाऊ मरू आपल्याला काय करायचं, हा हसून खेळून
आयुष्य हे एकदाच येणार आहे, आजचा दिवस उद्या नाही, त्याच्यामुळे हसून खेळून राहायचं मस्त पैकी.
बस
आयुष्य हे मस्त जगून घ्यायचं, आनंदात राहून घ्यायचं, हसून खेळून मस्त पैकी.
बस.
कोणा संग जर काही वाटलं तर असं दोन घ्यायचे दोन घ्यायचे, आनंदात राहायचं.
हा, एखाद्याचा लयच राग आला ना आणि आपल्याला वाटलं आबा आयुष्य परत नसल्यामुळे का स्वतः होऊन जायचं.
हा
एकदा त्याच संग स्वतः होऊन बोलून पहा, तो आपोआप तुम संग बोलणार.
हा
हे त्याच्यामुळे लय टेन्शन घ्यायचं नाही, आनंदात जगायचं, पैशाच्या मागे पळायचं नाही, माणसं जपायचे.
हा
बरोबर आहे की नाही? तर मला आहे ना असं कस तरीच होऊन राहिलेलं आहे, म्हणजे मला वास येऊन राहिला.
वाशी राहिला का?
बाई इकडे इकडे ते रट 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 गाता गाता शिजू राहिलेलं आहे.
गदा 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 शिजू राहिली.
तर भावांनो बहिणींनो नक्की खायला या आणि
आम्ही काय एवढी एवढी केलेली नाही, गचकडा भरून केलेली.
कचकडे बरे बरं का. आणि याला एक गावठी शब्द आहे, तो शब्द कमेंट मध्ये ऐकायचा बरं का मला.
हा नक्की सांगा.
आता किती जण आपल्याला बरोबर कमेंट करतात याची मी वाट पाहतो.
हम्म
शंभर टक्के कमेंट करा. हम्म तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केलं ना या गावठी जोडीला थोडा हुरूप येतो, म्हणून आमच्या चॅनलला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
रूप येतो.
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.
डेन.